छत्तीस जिल्हे छत्तीस बातम्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र उत्तर तुमच्या प्रश्नांचे धारणी तालुक्यातील मांगी आहे ते अठरा वर्षीय विद्यार्थिनी कुमारी श्रुती हुईके हिचा विद्युत करंट लागल्यामुळे उपचार सुरू असताना मृत्यू झाला श्रुती ही बी ए फर्स्ट इयरला शिक्षण घेत होती ती मांगिया येथे काही दिवसांपूर्वी घरी आली होती घटनेच्या दिवशी वासराला चारा टाकण्यासाठी असता विद्युत ऊर्जा अर्थिंगला हात लागल्यामुळे तिला जोरदार करंट लागला आणि ती खाली कोसळली काही वेळानंतर तिची आई घरी आली असताना विद्युत पुरवठा बंद करून जवळच्या हरिसाल आरोग्य केंद्रामध्ये भरती करण्यात आलं त्यानंतर तिला उपचार करून उपजिल्हा रुग्णालयामध्ये धारणी येथे भरती करण्यात आलं त्या ठिकाणी तिला सलाईन चालू असताना तिची प्राणज्योत मावळली ही वार्ता वाऱ्यासारखी पसरताच एकच गर्दी बघायला मिळाली श्रुतीच्या मृत्यूला नक्की जबाबदार कोण असे अनेक प्रश्न निर्माण झाले गरीब कुटुंबातील श्रुती शिक्षण घेत होती तिची मोठी बहीण आणि एक भाऊ हे सुद्धा शिक्षण घेत आहेत या दुःखद घटनेमुळे संपूर्ण परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जाते परंतु अजूनही कुंभकर्ण झोपेत असलेल्या विद्युत वितरण कंपनीच्या मोठ्या अधिकाऱ्याने घटनास्थळाला भेट दिली नसल्याचं समजतंय इतकंच नवं तर लोकप्रतिनिधींनी सुद्धा या कुटुंबाला भेट दिली नाहीये यावर हे सिद्ध होतं की मृळघाट मध्ये गरिबाचा वाडी कोण विद्युत वितरण कंपनीचा भोंगळ कारभार आणि आरोग्य विभागाचा देखावा आणि राजकीय नेते कामापुरतेच मामा असं म्हटलं तर वाव घठणार नाही अशा प्रतिक्रिया नागरिकांकडून बोलल्या जात आहेत घटनेचा पंचनामा करून धारणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला अभी, आ, अभी कि क्या बोल सकते हैं अभी पता चले गए अभी मुझे पता नहीं मैं क्या बोलूँ किसके मतलब क्या बोलूँ क्या नहीं लेकिन मतलब हाँ, जो इधर के जो राउंड में सर जो रहते काम उनकी तरफ वो आए थे मगर जो एम एस पी वाले आने वाले थे अमरावती से वो अभी नहीं आए हैं उनका अभी कुछ पता नहीं आने का वो लेते उन्होंने आज आ रहे हैं तो पता नहीं अभी शायद आएंगे या नहीं आएंगे इतना नहीं पता मुझे पर वो जो वायर मैन थे वो बोल रहे थे सुबह के आने वाले हैं वो लोग आए तो हम लोग आते करके ऐसे बोले बस इतना पता है आपके बच्चे को नए मिलने को होना है इसके कारण मिलने को ना सर तो अब कैसे इतनी बड़ी जान चली गई मेरी लड़की अब क्या देखी थी उसकी जिंदगी में पढ़ाई उसकी पूरी नहीं हुई क्या थी इतनी बट वन साल साल चाल होता उसको

<laughs> न्यूज महाराष्ट्र महाराष्ट्रसाठी स्पेशल रिपोर्टर मंगेश इंगळे मेळघाट